कोरोचीत एकाच दिवशी दोन महिलांची आत्महत्या एक आजाराला तर दुसरी सासरच्या छळाला कंटाळून कोरोचीमध्ये दोन महिलांनी एकाच दिवशी वेगवेगळ्या कारणांनी कंटाळून आत्महत्या केल्याचे निष्पन्न झाले अलका अशोक आवळे वर्ष पंचावन्न राहणार अण्णाभाऊ साठे समाज मंदिर जवळ कोरोची या महिलेने आजाराला कंटाळून साडीने गळफास लावून आत्महत्या केली याबाबत अमर बापू आवळे यांनी शापूर पोलीस ठाण्यात वर्दी दिली आहे तर स्वाती अमोल एवळे वर्ष तेवीस राहणार कोरोची या महिलेने शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा सुमारास, सासर केली याबाबत माहिती अशी की स्वाती यास दोन मुली आहेत ला दुसरी मुलगी झाली म्हणून पती अमोल हनुमंत एवळे सासरे हनुमंत एवळे सासू सुरेखा हनुमंत एवळे दीर राजू हनुमंत एवळे सर्व राहणार कोरोची यांनी आम्हाला मुलगा हवा होता म्हणत सतत घालून पाडून बोलून घरातील सर्व कामे तिराच करण्यास सांगून ते वेळेत पूर्ण न झाल्यास त्याला शिवीगाळ करत वाईट फोनवर बरोबर देत नव्हते व त्रास देऊन स्वाती राजू यांनी चारित्र्याचा संशय घेऊन तिला हाताने मारहाण केल्याने या, या सर्व तासाला कंटाळून स्वातीने लोखंडी अँगलला दोरीने गळफास लावून आत्महत्या केली याबाबत फिर्याद सुरेश महादेव बिरलिंगे वैवर्ष त्रेचाळीस राहणार सहकार नगर मेडद रोड तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर यांनी शहापूर पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली आहे तर पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर दरेकर हे करत आहेत तर माहेरच्या लोकांनी आम्ही येईपर्यंत मृतदेह हो खाली घेऊ नका असं पवित्रा घेतलेले दुपारी बारा आत बाराला आत्महत्या केलेल्या महिलेला रात्री दहा वाजण्याच्या सुमारास खाली काढण्यात आले यावेळी नातेकाईने केलेला आक्रोश मन हे लावून टाकणारा होता